कोंतेवबोबलाद ता.जत, जिल्हा सांगली येथे लग्न कार्याच्या निमित्ताने दोन माजी आमदार एकत्र, चर्चेला जोरदार उधाण. सध्या लग्न सराईचा सीजन सध्या जत तालुक्यामध्ये जोरात सुरू असला तरी कोंतेवबोबलाद ता.जत, जिल्हा सांगली येथे लग्न कार्याच्या निमित्ताने जत तालुक्याचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत व माजी आमदार विलासराव जगताप एका लग्न कार्याच्या निमित्ताने एकत्र आले होते. त्यांच्या समवेत सांगली मार्केट कमिटीचे सभापती सुजयनाना शिंदे, जिल्हा बँकेचे माजी संचालक राजेंद्र कन्नुरे तसेच अनेक पदाधिकारी यावेळी त्यांच्या समवेत मोठ्या संख्येने उपस्थित होते. सध्या लग्न सीजन तालुक्यामध्ये जोरदार सुरू आहे, त्यामुळे अनेक नेते मंडळी लग्न कार्याच्या निमित्ताने गावोगावी फिरताना दिसत आहेत. वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी सध्या तालुक्यामध्ये ते फिरताना दिसत असले तरी कोंतेवबोबलाद ता.जत, जिल्हा सांगली येथे एका लग्न कार्याच्या निमित्ताने जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार विक्रमसिंह सावंत हे एकत्र आले होते. काही वेळा त्यांच्या गप्पाही रंगल्या. मात्र एकंदरीत येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या व नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ते एकत्र येणार का याची चर्चा मात्र गेल्या 2 दिवसापासून तालुक्यामध्ये जोरदार चर्चा होताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.